पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील वरुडी फाटा या ठिकाणी ग्रामस्थांनी शनिवारी रात्री 8 वाजता एका चोरट्याला चोरी करताना रंगेहात पकडलाय. हा चोरटा मोबाईल चोरून घेऊन जात असताना ग्रामस्थांनी त्याला पकडलाय. त्यानंतर ग्रामस्थांनी या चोराची चांगलीच धुलाई केली आहे. या चोराकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे एक बुलेट गाडी आणि चारचाकी छोटा हत्ती मिळून आलाय. तालुक्यातील पिंपळगाव देपा येथील वैभव अभंग असं या चोरट्याचं नाव आहे. ग्रामस्थांनी या घटनेची माहिती घारगाव पोलिसांना दिली. मात्र नेहमीप्रमाणे घारगाव पोलीस एवढी मोठी घटना घडूनही घटनास्थळी पोहोचलेच नाही. त्यानंतर ग्रामस्थांनी या घटनेची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना दिली. त्यानंतर वराती मागून घोडे नाचवत घारगाव पोलीस घटनास्थळी पोहोचले. आमच्याकडे गाडी नाही, गाडी बाहेर गेली होती, हे गोंडस कारण पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी सांगून वेळ मारून नेली. पठार भागात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या वाढल्यात. घारगावचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांची कामगिरी मात्र शून्य आहे. खेडकर यांनी ग्रामस्थांच्या मदतीला धावून जाण्याची अपेक्षा असताना उलट चोरट्याला तुम्ही खाजगी गाडीतून पोलीस ठाण्यात आणा असा मोलाचा सल्ला खेडकर यांनी ग्रामस्थांना दिला. पठार भागातील ग्रामस्थांनी पोलिसांविषयी यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या आरोपीकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.